मंडळी, सोशल मीडियावर एका प्रसिद्ध अभिनेत्रीचं निधन झालंय असं सांगण्यात आलंय. शेवटी अभिनेत्रीने स्वतः खुलासा करत मी जिवंत असल्याचं सांगितलंय. तर काय आहे हा नेमका प्रकार आणि कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर सोशल मीडियावर सध्या पंचायत 2 फेम भोजपुरी अभिनेत्री आंचल तिवारी हिच्या निधनाची बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. बिहारजवळील एका गावानजीक झालेल्या भीषण अपघातामध्ये आंचलचा मृत्यू झाल्याचं म्हटलं जात आहे. परंतु या अपघातात आंचलचा मृत्यू झाला नसून ती सुखरूप आहे. याविषयी स्वतः आंचलने पोस्ट शेअर करत ही माहिती दिली. तर आंचलच्या निधनाची माहिती सोशल मीडियावर वाऱ्यासारखी व्हायरल झाली. परिणामी चाहत्यांवर आणि कलाविश्वात शोककळा पसरली. मात्र मला काही झालं नाही, मी जिवंत आहे असं म्हणत आंचलने इंस्टाग्राम स्टोरीवर एक पोस्ट शेअर केली. सोबतच तिच्या निधनाचं वृत्त खोटं असल्याचंही तिने सांगितलं. तर रविवारी बिहारच्या कैमूर जिल्ह्यातील देवकली गावाजवळ एक भीषण अपघात झाला होता. एकाच वेळी ट्रक, SUV car आणि मोटरसायकल यांची धडक झाली. या अपघातामध्ये प्रसिद्ध भोजपुरी अभिनेत्री आंचल तिवारी हिचा मृत्यू झाल्याचं म्हटलं होतं. मात्र ती सुखरूप आहे असं आंचलने पोस्ट करत माहिती दिली. तर आंचल तिवारी हिच्या पंचायत 2 या वेब सिरीजमधील तिच्या अभिनयाला चांगलीच पसंती मिळाली होती. तर आंचल तिवारीची पंचायत 2 ही वेब सिरीज तुम्ही बघितली होती का? तिचा अभिनय तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.